मी संध्या म्हणतात आज आहे बावीस मे दोन हजार पंचवीस कालच नाही रात्री एक किडे की लाईटवर किडे ला, आले ते तर मी म्हणतो चोवीस तासात पाऊस पडणार तर पाहू शकता ही आमची इथे लेंडी नदी या लेंडी नदीला भरपूर असं पाणी आलं पाहू शकता यम आहे आणि आता सकाळचे पाच वाजलेले पाच वाजले पाहू शकता इतकं जोरात पाणी वाहत आहे आणि राज्यातल्या या ठिकाणी बावीस मेपासून परत राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये तीस तारखेपर्यंत असाच होडे नाले नदी वाहणारा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा मुंबईला देखील मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून मुंबई सतर्क राहण्याची गरज आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा बावीस मे पासून तर तीस मे पर्यंत असा नदी वडे नदी नाले वाहतील असा पाऊस पडणार आहे म्हणून हा नद लक्ष येतात माझी सर्व शेतकऱ्यांनी विनंती की विजा कडकडत असताना झाडाखाली थांबू नका त्याच्यानंतर जा विजा कडकडत असताना आपले पाळीव प्राणी झाडाखाली बांधू नका कारण की झाडावर जास्त विजा पडतात म्हणून हे अंदाज दे लक्ष देतात नारळाच्या झाडावर देखील वीज पडते म्हणून नारळाच्या झाडाखाली थांबू नका मोबाईल मोबाईलचं नेट देखील बंद करा काल देखील दोन तीन ठिकाणी मोटरसायकल चालत असताना मोटरसायकल वीजात पडलेले दोन तीन व्यक्ती महाराष्ट्रातल्या दगावल्यात म्हणून हे देखील लक्ष द्यायचं आणि राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे हा पाऊस तीस तारखेपर्यंत दररोज दोन दोन दिवस दूर वेगवेगळ्या भागात पडणार आहे आणि जमिनीमध्ये चांगली एक फुटवल जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा सांगायचं झालं तर हा पाऊस सांगायचं झालं तर सर्वात जास्त मुंबईला पडणार आहे नाशिककडे पडणार आहे त्याच्यानंतर कोकणात पडणार आहे कोल्हापूर सातारा पुणे खूप पडणार आहे म्हणजे नगर जिल्ह्यात देखील खूप पडणार आहे त्याच्यानंतर मुंबईकरांना सतर्क सांगू इच्छितो की तुमच्या मुंबईलाचं जनजीवन असं विस्कळीत होईल आता म्हणजे सव्वी सत्तावीस अठ्ठावीसशे एकोणतीस तारखे पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी तुम्ही कोणती स्वतःची काळजी घ्या आपल्या पाऊस पाहण्याची काळजी घ्या म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा